हे बघा, एक जास्त वेळ नाही, 5-10 मिनिटाचा वेळ घ्यायचा आहे आपल्याला फक्त. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे, शिक्षण कधी वाया जात नाही. शिक्षण केवळ फक्त नोकरीसाठीच असतं असं कधी नसतं. 2022 संघर्ष अकॅडमीचा एक आपला विद्यार्थी आहे, लक्षात घ्या, सिद्धेश्वर सोळंके, पोलीस भरतीसाठी या ठिकाणी जॉईन झाला होता. परंतु पोलीस भरती करता करता सिद्धेश्वर सोळंके हा जो काही विद्यार्थी आहे, आज संबंध महाराष्ट्रामध्ये या विद्यार्थ्याची छाप पडत आहे. आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छाप कशी पडत आहे, ते एक उत्कृष्ट सूत्रसंचालक तथा एक निवेदक म्हणून आणि त्याचबरोबर एक व्याख्याता म्हणून आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचे या ठिकाणी कार्यक्रम होतात. राज्याची राजधानी मुंबई असेल, आपल्या मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर असेल, एव्हाना आपल्या मराठवाड्याबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक सार्वजनिक कार्यक्रम असतील, राजकीय कार्यक्रम असतील, सामाजिक धार्मिक कार्यक्रम असतील, अशा प्रत्येक कार्यक्रमाच्या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीनं निर्भीडपणे आपलं मत व्यक्त करत असताना सूत्रसंचालन करणे, प्रभावी असं निवेदन देणं, प्रभावी असं सूत्रसंचालन करणे ही कामे आपल्या वर्गातला एक विद्यार्थी या ठिकाणी करत आहे. आता सध्या नूतन आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकर यांच्या अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करण्याचं काम या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या मुंबईमध्ये सुद्धा त्यांनी पालकमंत्र्याच्या वतीनं आणि वेगवेगळ्या राज्याचे जे मंत्री आहेत, सन्माननीय मंत्री आहेत, यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी सूत्रसंचालन करताना आपल्या कार्याची आणि कर्तृत्वाची ओळख या ठिकाणी दिलेली आहे. असे आपल्या संघर्ष अकॅडमीचे एक विद्यार्थी 2022चे सिद्धेश्वर सोळंके, सूत्रसंचालक तथा निवेदक यांची या ठिकाणी आपल्याला क्लासेसला भेट देण्याची त्यांनी एक भेट दिली. तर सर्वप्रथम त्या क्लासच्या वतीनं आपण त्यांचे या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया सिद्धेश्वर सोळंके. बरोबर. तर सर्वप्रथम अतिथी देवो भव या म्हणीप्रमाणे आपण आलेल्या अतिथींचं या ठिकाणी सत्कार स्वागत करणं हे आपल्या क्लासची पूर्वीपासूनच परंपरा राहिलेली आहे. त्यामुळं आपल्या संघर्ष अकॅडमीचे व्यवस्थापकीय संचालक रघुनाथ शिनगारे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सिद्धेश्वर सर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. Yes sir.
सिद्धेश्वर सोळंके सर यांना मी अशी विनंती करतो की 2022 मध्ये वर्गामध्ये असताना सुद्धा प्रश्न विचारण्याच्या शैलीपासून ते अगदी एखाद्या व्यक्तीसमोर, शिक्षक असेल किंवा विद्यार्थी असतील, यांच्या समक्ष जेव्हा ते बोलायचे तेव्हा ते प्रभावी अशा पद्धतीचं त्यांचं संभाषण असायचं. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो ना की माणसाचं व्यक्तिमत्व हे माणसाच्या देहबोलीतून, ज्याला तुम्ही बॉडी लँग्वेज म्हणता, त्याच्यातूनच उमटत असतं. तर त्याच पद्धतीनं इथे जवाहर सर असतील, नाथ सर असतील, एव्हाना आपले जे काही संघर्ष अकॅडमीचे शिक्षक वृंद असतील, यांच्या समोर बोलत असताना त्यांचं प्रभावी जे संभाषण होतं अतिशय मनमोहक असायचं आणि त्याच कर्तृत्वाची छाप त्यांनी संबंध महाराष्ट्रामध्ये पाडली. तर मी आपल्यासमोर त्यांना दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी विनंती करतो. आणि शिक्षणाबरोबरच शिक्षण घेत असताना आपण सामाजिक जीवनामध्ये सुद्धा कशा पद्धतीची प्रगती करू शकतो याचं मूर्तिमंत एक उदाहरण जे आहे आपल्या समोर आहे. तर मी सोळंके सरांना अशी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांसोबत आमची हितगुज करावी.
सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांना मी नमस्कार देऊ इच्छितो. आज या ठिकाणी आपल्या संघर्ष करिअर अकॅडमी, ज्या अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये हजारो पोलीस प्रशासकीय म्हणजे हजारो विद्यार्थी प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाले. आज मुंबई असेल किंबहुना दिल्लीला सुद्धा अनेक विद्यार्थी आपलं कर्तृत्व गाजवत आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्या अकॅडमीच्या माध्यमातून हजारो पोलीस घडले, ग्रामसेवक, तलाठी, लिपिक, मंत्रालय लिपिक असे अनेक विद्यार्थी ज्या अकॅडमीच्या माध्यमातून बाहेर पडले, आपण सर्वांनी ऐकलं. पण आज नवीनच गोष्ट तुम्हाला ऐकायला मिळते, अकॅडमीच्या माध्यमातून चांगले व्याख्याते, चांगले कीर्तनकार, चांगले सूत्रसंचालक. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही अभ्यास केल्याच्या नंतर फक्त नोकरी मिळवणं हे अंतिम ध्येय तर आहेच, पण तुम्ही अभ्यासाच्या बळावरती या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही तुमचं कर्तृत्व गाजू शकता, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मी सिद्धेश्वर सोळंके तुमच्यासमोर उभा आहे. आज मला इथं सरांनी माझा सन्मान केला, इथं दोन शब्द तुमच्यासमोर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आदरणीय Ghuge सरांचं प्रथमतः मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण सरांच्या मार्गदर्शनामुळे आज जे काही मला मिळाले ते सरांच्या मार्गदर्शनामुळे मिळाले. इथं मी 2022ला सरळ सेवेची बॅच करण्यासाठी आलो.
बॅच करत असताना सरांनी इतिहास असेल, भूगोल असेल, या प्रत्येक गोष्टी इथं सांगितल्याच्या नंतर मी मनामध्ये बारकाईने त्याचं आत्मसात केलं, निरीक्षण केलं. आज तुम्हाला सांगतो, या अभ्यासाच्या बळावरती तुम्ही चांगल्या पद्धतीने भूगोल इतिहास समजून घेतला तर या भूतलावरती अनेक संधीत, भले तुम्हाला नोकरी नाही मिळाली तर त्या संधीच्या माध्यमातून तुम्ही तुमचं यशस्वी म्हणजे तुमचं ध्येय पूर्ण करू शकता. आज मी महाराष्ट्रामध्ये चांगला सूत्रसंचालक म्हणून सरांनी माझा उल्लेख केला, पण मी तुमच्यात बसणार आहे, तुमच्यातच वावरणारा एक विद्यार्थी होतो. आज मला पालकमंत्र्याच्या स्टेजवरती बोलण्याची संधी मिळाली. किंबहुना सर ठाण्यामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब 2024 मध्ये होते, त्यावेळेस सुद्धा बोलण्याची संधी मिळाली. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही इथं आलात, नोकरी हा आपला अंतिम ध्येय आहे ते मी नाही म्हणू शकत नाही, कारण त्याच्यावरच सर्व काय अवलंबून आहे. तुम्हाला एवढंच सांगतो, इथं येत असताना सर्वसमावेशक पद्धतीने तुम्ही विचार केला पाहिजे. आज सर असतील, जवाहर सर असतील, सगळी टीम असेल, सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून मार्गदर्शन करत आहेत आणि या मार्गदर्शनाच्या बळावरती तुम्ही तुमचं यश संपादन करू शकता, हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. एवढंच सांगतो जाता जाता की परक्यांना आपलंसं करतील असे काही शब्द असतात, शब्दांना कोडं पडावे असे काही माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसे आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभतात. असे आदरणीय जवाहर सर, Ghuge sir या सगळ्या टीमच्या सहकार्यामुळं आज मी एक चांगला सूत्रसंचालक, चांगला निवेदक बनू शकलो. हे मी माझं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या सर्व मित्रपरिवाराचं भाग्य समजतो. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना सरांच्या मार्गदर्शनातून सांगतोय, मला काही एवढं डीपमध्ये माहीत नाही. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना एक गोष्ट कायम आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. एखाद्या ठिकाणी आपल्याला अपयश आलं, मग आता माझं सगळं संपलं असं प्रत्येकाच्या मनामध्ये भावना निर्माण होते. पण एक गोष्ट कायम लक्षात घ्या, जिथं सगळं काही संपलं तिथंच पुन्हा नव्यानं उभा राहण्याची खरी आपल्यावर संधी असते. म्हणून जिथं जिथं आपल्याला अपयश येईल, निराशा येईल, त्यावेळेस खचून न जाता, आत्महत्यासारखा विचार मनामध्ये न आणता, आपल्याला आयुष्याचा वन्समोर एकदाच आहे, पुन्हा आपल्याला आयुष्य मिळणार नाही. म्हणून जे काय आपल्याला आयुष्य मिळाले त्यामध्ये आपलं कर्तृत्व चांगल्या पद्धतीने अभ्यास करून, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून, निश्चित मला वाटतं तुम्ही जर प्रयत्न केले तर भले तुम्ही नोकरी क्षेत्रात यशस्वी नाही झालात तर माझ्यासारखा एक सूत्रसंचालक, व्याख्याता म्हणून तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुमचं कर्तृत्व गाजू शकता, तुमच्या गावाचं नाव लौकिक करू शकता, तुमच्या जिल्ह्याचं नाव लौकिक करू शकता, सोबतच तुमच्या कुटुंबाचं सुद्धा नाव लौकिक करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगतो. सध्या मी परभणीमध्ये आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं मत असतं, सर मलाही स्टेज करायला आलं पाहिजे. लवकरच खास तुमच्यासाठी आपण परभणीमध्ये एक व्यवस्था उपलब्ध करणार आहे सर. इथून विद्यार्थी बाहेर पडल्याच्या नंतर काही विद्यार्थ्यांचं मत असतं, मलाही समोर जाऊन 10 मिनिटं भाषण करता आलं पाहिजे. त्यांच्यासाठी सुद्धा आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली, जवाहर सरांच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्था करू, एवढा शब्द या ठिकाणी देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो दुसरी महत्वाची गोष्ट सर, स्पर्धा खूप वाढली. इथं बरेच बहुतांश विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करणारे सर, पण त्या विद्यार्थ्यांना तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून, आमच्या विद्यार्थिनी आहेत त्यांनाही तुमचा भाऊ म्हणून मी सल्ला देतो की एकाही म्हणजे तयारी करत असताना एकावरतीच डिपेंड राहू नका. पोलीस भरतीची तयारी करत असताना टायपिंग असेल, MSCIT असेल, हे कोर्सेस आत्मसात करा, याचं नॉलेज घ्या, याची प्रॅक्टिस करा. सोबतच तुम्ही सरळ सेवेच्या सगळ्या परीक्षा द्या. माझा एक सल्ला आहे छोटासा, कारण मी सतत सरांचं, जवाहर सरांचं मार्गदर्शन घेत असतो. कारण कसं होतं, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत राहता राहता आणि शेवटी वय संपतं, मग पुन्हा सगळं संपलं असं मनात भावना निर्माण होते आणि पुन्हा आपण त्या क्षेत्रातून बाहेर पडतो. पण सरळ सेवेचा जो अभ्यासक्रम आहे, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इतिहास, या अभ्यासामध्ये कधीच बदल होत नाही. एक परता GK मध्ये बदल होईल, पण या अभ्यासक्रमात कधीच बदल होत नाही. म्हणून स्पर्धा परीक्षेमध्ये असंख्य असे क्षेत्र आहेत जिथं तुम्हाला याच अभ्यासाच्या बळावर तुमचं कर्तृत्व गाजवता येतं. एवढंच या ठिकाणी छोटासा सल्ला देतो. बोलत असताना एखादा शब्द वेडावाकडा पडला असेल, तुमचा मित्र या नात्यानं, तुमचा भाऊ या नात्यानं तो शब्द माझ्याकडे पाठवा. जे जे तुम्हाला चांगलं वाटलं ते घेण्याचा प्रयत्न करा. एवढीच या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद.
कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्व ह्या तीन गोष्टी कोणाकडूनही उसण्या मिळत नाहीत, त्या स्वतःलाच निर्माण कराव्या लागतात. म्हणून असं सांगितलं जातं की जगानं वेड्यात काढलेली माणसं ही पुस्तकाच्या धड्यामध्ये सापडत असतात आणि ह्या स्वतःलाच गोष्टी साध्य कराव्या लागतात, सिद्ध सुद्धा कराव्या लागतात. आणि एकदा तुम्ही सिद्ध झालात की आपोआप प्रसिद्ध होतात. कारण हे जग भामट्याचं आहे असं नेहमी इंदोरीकर महाराज म्हणतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची तर जगाच्या न्यायालयामध्ये तुमच्या अस्तित्वाचा पुरावा दिल्याशिवाय तुमच्या अस्तित्वाची किंमत सुद्धा या ठिकाणी जग घेत नसतं. म्हणून या जगाच्या न्यायालयामध्ये तुमच्या जिवंतपणाचा दाखला जर द्यायचा असेल तर तुमच्या अस्तित्वाची किंमत तुम्हाला मोजावी लागते आणि एकदा अस्तित्वाची किंमत मोजली की जिवंतपणाचा दाखला आपोआप आपल्याला मिळत असतो. म्हणून कष्ट आणि कष्टाला पर्याय ह्या दोन गोष्टी कधी ध्यानात ठेवायच्या. कष्ट केल्याशिवाय कुठलीही गोष्ट सहजासहजी मिळत नाही. नेहमी मी वर्गात सांगत असतो, हरिवंशराय बच्चन यांचे एक वाक्य असतं, कुछ किए बिगर किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. मला हिंदी जास्त समजत येत नाही आणि सांगता येत म्हणून मराठीत त्याला मी ट्रान्सफर करत असतो की काही केल्याशिवाय कुणाचा जय जयकार होत नाही आणि प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही. तसं या ठिकाणी सिद्धेश्वर सोळंके सरांचे हे प्रयत्न होते, कुठंतरी आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटावा लागतो. आणि खरं तर नोकरी बरोबर ज्यावेळेस माणसाला व्यासपीठ मिळतं आणि व्यासपीठावरती बोलण्याची संधी येते, खरं तर अशा वेळी संधीचं सोनं आपण करायला पाहिजेत. कारण संधी वारंवार चालून येत नसते.
संधी भेटतही नसते. खरं तर संधी खेचून आणावं लागते आणि खेचून आणलेल्या संधीचं आपल्याला सोनं करावं लागत असतं. म्हणून आयुष्यामध्ये तुमच्याकडे प्रत्येक वेळेस संधीच येतील असं काही नाही. कधी कधी तुम्हाला संधी निर्माण करावी लागणार आहे आणि निर्माण केलेल्या संधीचं सुद्धा तुम्हाला सोनं करावं लागणार आहे, लक्षात घ्या. फक्त मार्गदर्शकाचं काम म्हणून आमचं काम तुमच्या पाठीमागं असतं, लक्षात घ्या. कारण प्रत्यक्षात कुरुक्षेत्रावरती सुद्धा अर्जुनाला स्वतःला लढावं लागलं होतं, मार्गदर्शक म्हणून श्रीकृष्ण लाभला होता. कारण श्रीकृष्णानं काय केलं होतं? अर्जुनाचं सारथ्य केलं होतं आणि मार्गदर्शन करण्याचं काम केलं. म्हणूनच पाच पांडव हे 100 कौरवावरती काय पडले होते? भारी पडले होते. आणि तो कुरुक्षेत्रावरचा इतिहास आपल्या सर्वांना माहित आहे. आणि त्याच कुरुक्षेत्राच्या मैदानावरती श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलेली भगवद्गीता आज बी आपल्याला प्रेरणादायी करण्याचं काम करते. तसं या ठिकाणी सिद्धेश्वर सोळंकी सर यांचे शब्द नेहमी आपल्याला प्रेरणादायी असतात. म्हणून भविष्यामध्ये कुणाला पाठिंबा देता नाही आला तरी चालेल, परंतु कुणाचं सारथ्य करा आणि सारथ्य करत असताना मार्गदर्शन करण्याचं काम करा. धन्यवाद, धन्यवाद सिद्धेश्वर सर, तुम्ही या ठिकाणी आलात, जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा दिलात. आणि जे विद्यार्थी कधी कधी मनामध्ये खचून जात असतात की बाबा मला नोकरी लागेल की नाही, परंतु तुमच्याकडे बघितल्याच्या नंतर असं लक्षात येतं की नोकरी सर्व काही नाही. कारण बरेच निराश विद्यार्थी होतात. कळमनुरी सारख्या ठिकाणी एका विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली केवळ नोकरी मिळत नाही म्हणून. परंतु एक कुठेतरी आशेचा किरण यांच्या मनामध्ये निर्माण झाला किंवा नोकरी जरी नाही मिळाली तरी सुद्धा आपण या जगामध्ये खूप सारे पर्याय आपल्या समोर खुले आहेत. आणि आज तुम्हाला माहिती आहे केवळ बोलण्यावर लोक किती गाजत आहेत. फक्त बोलणं पाहिजेत माणसाला. बोलण्याच्या जीवावरती आपण सुद्धा या ठिकाणी आकाशाला गवसणी घालू शकतो. याचं जिथं जागतं उदाहरण म्हणजे सिद्धेश्वर सोळंकी सर या ठिकाणी आहेत. आणि त्यांच्याकडून सुद्धा प्रेरणा घेण्यासाठी पावला पावलावर आपल्याला प्रेरणा देणारी माणसं सोळंकी सरांच्या रूपानं भेटत असतात. या अकॅडमीला भेट दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, शिक्षक वृंदाच्या वतीनं आणि संघर्ष अकॅडमीच्या वतीनं मी हृदयाच्या तळापासून तुमचे आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
नाही, नाही, सर, दर्शन घेऊ द्या, तुमच्यामुळे जे काही साध्य झालं.
नाही नाही, हो सर, बंद कर.
येऊ का?